नमस्ते, मी सुजाता निंबाळकर. मी इन्शुरन्स एजंट आहे आणि आज मी या दादांना इथे भेटले आहे. यांचे शॉप आहे चेंबूरमध्ये आणि यांचे हे बघू शकता तुम्ही, हे शूज वगैरे हे सेल करतात. आणि मी यांना आज पॉलिसीचा जो survey करत होते तेव्हा मी यांच्याशी बोलले. तर अ, हे दादा तुम्हाला सांगू शकतील की इन्शुरन्सचं काय महत्त्व आहे, आज जे त्यांच्यावरती जे घडलं आहे ते तुम्ही सांगू शकणार का माझ्या व्ह्युअर्सला?
माझं नाव मनोज मच्छिंद्र अभ्यंकर आहे. मी अशोकनगरला राहतो, चेंबूरमध्ये. मला एक G B S virus झालेला आहे. ॲक्च्युली माझा मला ना बनसोडे म्हणून एक एजंट आहे एल I सीचा, त्यांनी मला सांगितलेली पॉलिसी वगैरे काढ, mediclaim वगैरे का, पण मी त्याच्यामध्ये काही एवढं लक्ष नाही घातलं. मला जेव्हा आजार झाला, माझ्याजवळचे पैसे जेव्हा गेले, तेव्हा मला एल I सीचं महत्त्व समजलं की का आपण खरंच पॉलिसी काढली पाहिजे. माझे नाही निदान जवळपास पाच साडेपाच लाख रुपये गेले. ही माझ्यासाठी लई मोठी रक्कम आहे. पण मी काय करू नाही करू शकत होतो, कारण की मला जो आजार झालेला तो लई महाभयंकर आजार होता.
का तुम्ही mediclaim काढले होते का?
मी mediclaim वगैरे काय नाही काढलेलं. मला सांगितलेलं काढ म्हणून, पण मी नाही काढलं. मी त्याच्यामध्ये एवढं लक्ष नाही दिलं की मी विचार केला आपल्याला काय नाही होत, पण टाईम वेळ सांगून नाही येत कोणाची, कधी पण कोणाला काय होऊ शकतं. आता मी पुढे mediclaim वगैरे जे काही आहे पॉलिसी वगैरे काढणार आहे.
मग तुम्हाला किती वर्ष झाले तुम्हाला ह्या आजाराने पकडलेलं आहे?
मला आता नाही निदान आता रिसेंटली मी तीन महिने झाले की दवाखान्याच्या बाहेर आहे आणि आता पण माझ्या गोळ्या औषध वगैरे चालू आहे आणि मी हंड्रेड पर्सेंट आणखी बरा नाही आहे. तर आता मी जोपर्यंत परफेक्ट नाही होत तोपर्यंत मी विचार केला आहे आता काढायचा.
आणि आतापर्यंत तुम्हाला हॉस्पिटलचा खर्च किती झालेला आहे?
हा तर माझा वरचा वरचा खर्च साडेपाच झाला आहे, पण जे बारीक चिरीक आहे साडेपाच लाख रुपये झाला आहे.
साडेपाच लाख. अच्छा.
पण आता त्याच्यामध्ये मी टेस्ट केल्या त्याचा खर्च अलग आहे, ट्रॅव्हलिंग केली त्याचा खर्च अलग आहे, असा खूप सारा बारीक चिरीक खर्च आहे. जवळपास माझे पूर्ण साडेपाच गेले आतापर्यंत.
तुमच्या कुटुंबामध्ये कोण-कोण आहे?
आमच्या कुटुंबामध्ये नवरा बायको आम्ही दोघं, मला एक मुलगी आहे, आई आहे, दोन भाऊ आहेत, भावाचे एकाचं लग्न झालं आहे. आम्ही टोटल आठ जणांचा परिवार आहे.
आणि घरामध्ये कर्ता म्हणून कोण आहे? तुम्हीच आहे का?
आई आहे, आई.
आई आहे. अच्छा. बरं. आणि तुमचा जो इन्कम आहे तो हेच आहे का, दुकान जे चालवता याच्यावरच आहे?
ह्याच्यावरती आहे, हाच बेस आहे.
मग तुम्हाला आज समजते का की L I C आणि mediclaimचं महत्त्व खूप गरजेचं आहे ते?
गरजेचं आहे, कारण की आपली आपण जे काढतो ना एवढं माणूस अफोर्डेबल नाही करू शकत. पाच लाख म्हटलं तर लई मोठी रक्कम झाली आपल्या सामान्य माणसासाठी, म्हणून हे करणं गरजेचं आहे.
पकडू नको तुम्हाला.
बरं, ठीक आहे. खूप छान वाटले तुमच्यासोबत बोलून दादा. लवकरच तुम्ही बरे व्हाल. Thank you. धन्यवाद.